समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मंगळवार दिनांक 24 जून रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी आपल्या झालेल्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजाप्रती व निसर्गाप्रती असलेले आपले प्रेम दर्शवत वैयक्तिक स्वखर्चातून आणलेल्या रोपांचे जिल्हा परिषद शाळा सुखवाडी येथे शाळेतील लहान मुले, मुली, शिक्षक व पालक यांच्यासोबत वृक्षारोपण करण्याचा आनंद घेतला. तसेच शाळेतील चिमुकल्यांशी संवाद साधताना निसर्गोपयोगी असलेली आंबा, चिक्कू, जांभूळ, पिंपळ, वड व अशोकाची वृक्षारोपण केलेली रोपे प्रत्येक वर्गाने एक याप्रमाणे रोपे जगवण्याबाबत प्रेमाने सज्जड दमही भरला. तसेच सदर रोपे जगवली आहेत की नाही हे पाहण्यासाठी मी अधूनमधून येत जाईन हे सांगायलाही ते विसरले नाहीत. जिल्हा परिषद शाळा सुखवाडी शिक्षकवृंदांच्या वतीने गुलाबाचे फूल देऊन भगवान पालवे व स्टाफचे स्वागत करून पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सुखवाडी गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, जिल्हा परिषद शाळा शिक्षकवृंद, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे यांच्यासह भिलवडी पोलीस ठाण्याचे पोलीस बांधव उपस्थित होते.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.